महाराष्ट्राने देशाला अनेक समाज सुधारक दिले. त्यापैकी समतेची शिकवण देणारे, जाती व्यवस्थेविरुद्ध लढा उभारून समाजात स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि न्याय अशी लोकशाही मूल्ये रुजवणाऱ्या, आपल्या पदाचे वाहवा न करता सर्वांसाठी समान न्याय करणारे युगपुरुष राजर्षी शाहू महाराज यांना त्रिवार अभिवादन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. छत्रपती राजर्षी शाहू महाराज या नावाची महाराष्ट्राला नव्याने ओळख करून देण्याची गरज नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज, देशात कोल्हापूर संस्थानात आरक्षण देणारे पहिले राजे, जे पालक आपल्या मुलाला शाळेत घालणार नाही त्यांच्यावर 1 रुपया दंड लावणारे राजे, अंधश्रद्धा, कर्मकांड, दैववाद यांवर प्रहार करणारे राजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घरी जाऊन त्यांचा सन्मान करणारे राजे, बहुजन आणि सामान्य कुटुंबातील मुलांना सक्तीचे आणि मोफत शिक्षण देणारे राजे, जातीपातीच्या भिंतींमध्ये अडकलेल्या आणि गंजलेल्या महाराष्ट्रातील आंतरराष्ट्रीय विवाहास मान्यता देणारे राजे, सती जाणाऱ्या स्त्रियांचा सन्मान करून त्यांना विधवा पुनर्विवाहाचा कायदा करून देणारे राजे, कलावंतांना राजाश्रय देणारे राजे, दलितांसाठी वसतिगृहे बांधणारे आणि सर्व क्षेत्रात आपला ठसा उमटवणारे रयतेचे राजे म्हणजेच राजर्षी शाहू महाराज. मला म्हणून म्हणावेसे वाटते, वसा घेतला समाज सुधारणेचा, वसा घेतला समाज सुधारणेचा, ठाव घेतला बहुजनांच्या मनाचा, प्रतिकार केला दुष्ट जाती भेदाचा, प्रतिकार केला दुष्ट जाती भेदाचा, अभिमान आहे महान आमच्या राजाचा, अभिमान आहे महान आमच्या राजाचा. आज तुमच्या आमच्या या महाराष्ट्रात आपण पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो, पण हा पुरोगामी महाराष्ट्र म्हणण्यात तीन माणसांचा महत्वाचा वाटा आहे. महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं आणि राजक्रांती केली, तर शाहू महाराजांनी समाजक्रांती केली. काळाच्या कितीतरी पुढे असणाऱ्या माझ्या राजाने संविधान लिहिण्याच्या आधीच आपल्या संस्थानातील माणसांना मूलभूत हक्क दिले होते. म्हणून मला जाता जाता माझ्या राजाविषयी म्हणावेसे वाटते, कोल्हापूरचे राजश्री, अहो कोल्हापूरचे राजश्री, काय वर्णू त्यांचे गुणगान, महाराष्ट्राच्या मातीमध्ये त्यांनी घडवले पैलवान, महाराष्ट्राच्या मातीमध्ये त्यांनी घडवले पैलवान. सामाजिक चळवळींना, समाज सुधारणांना दिले मानाचे स्थान, सामाजिक चळवळींना, समाज सुधारणांना दिले मानाचे स्थान. अशा या थोर राजाला माझा सार्थ अशा थोर राजाला माझा सार्थ अभिमान. नभी चंद्र सूर्य तारे सारे मिळून जयघोष करती. नभी चंद्र सूर्य तारे सारे मिळून जयघोष करती. त्रिखंडात गाजत राही अशी शाहू महाराजांची कीर्ती, अशी शाहू महाराजांची कीर्ती. धन्यवाद. जाता जाता आपण सर्वांनी मिळून घोषणा देऊया. छत्रपती राजर्षी शाहू महाराज की, छत्रपती राजर्षी शाहू महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.